शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर आपल्या dhanaji hajare farmer चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. थोरांना मानाचा मुजरा, मित्रांना भावी वाटचाली शुभेच्छा आणि लहानांना आशीर्वाद. तर सगळे कसे आहेत सांगा. यूट्यूब फॅमिली मस्तच ना, मस्तच असायला पाहिजे. तर यूट्यूब फॅमिलीचा मी एवढं नवीन असून सगळ्यांचा एवढा सपोर्ट आहे बरं का. तर भारी वाटते सगळ्यां, thank you सगळ्यांना, धन्यवाद देतो सगळ्यांना. कसे आहात सगळे कमेंट करून सांगा. तर आपले व्हिडिओ आवडतात का सांगा. आणि आजचा व्हिडिओ बघा कसा आहे. आजचा व्हिडिओसुद्धा टाकतोय तुम्हाला, जास्त न बोलता व्हिडिओ न लांबवता. तर व्हिडिओ बघा आणि नक्की कमेंट करून सांगा ताईंनो दादांनो सगळे यूट्यूब फॅमिलीला. तर चला व्हिडिओ बघूया. मेंढ्या सोडल्या नाही बघा, तर पंधरा दिवस सोडले नाही त्या. तर आज जरा म्हणलं आणि घासात, तर घासात मोकळे सोडले ते बघा. खाते बरं घास तसं. तर लय म्हणलं हे सगळ्यात आज धावपळ करायला लागली, तर सोडले जरा म्हणलं घासात खाऊ द्या घासात. तर घरी पण कमी नाही का, मोरघास हे खाऊन जाम असते तर, तरी पण म्हणलं एकदम फ्री फ्रेश होण्यासाठी सोडावं म्हणलं. तरी मेंढ्या सोडले त्या घडी बरोबर बघा. घास मोठा लहान घास आहे म्हणून खाते ती. घासाला पाणी लावलं असं. मग धावपळ करते ती. घरी खायला कमी नाही, चंदी भरपूर आहे, तरी पण असे नको पळते ती. कसे आहेत सांगा मेंढ्या, अशा आहेत बघा. कसे आहेत मेंढ्या बघा. आता काय बी टाका घास न काही काही टाका, काही ठेवत नाही ते. तर टॉनिक पाजलं ना दोन तीन दोन तीन महिन्याला, काय सणचं मेंटेनन्स नाही, काय नाही. तर आपण रोजच सोडली तर झिरो मेंटेनन्स आहे आता, दुसऱ्याचे सारे जगतात असं आहे. आणि एकदम गरीब आणि इमानी बरं काही मस्त, शेळ्यापेक्षा लय भारी असं मला वाटतं. तर आमची बानुबाई कशी आहे, बानुबाई बघा तुम्ही, हो का आडव खांद्यावर आडवी काठी टाकून दिसली का तुम्हाला बानुबाई? हो का. <laughs> रामकृष्ण हरी.
हे येऊ तिकडं मग. हा ना तिकडं. चल, मला वेळ नाही, तिकडं दार फुटला असेल. वेळ नाही हो. खातेच लय मस्त, वेळ नाही.
काय म्हणजे वाघर उघडले काय हा
उघडली काय?
असं येड्यान करायला लागले हो.
कोणची मिठी? नाही नाही, मी जर फिरून म्हणले ते शांत होते. शेड बीड मस्त आहे, असं काही नाही, काँक्रीट आहे खाली. सांगा आमच्या मेंढ्यांचा व्हिडिओ कसा वाटला?